नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे, तर तण नियोजन कसं करायचं? तर आपल्या बागेत बघितलं तर तण तुम्हाला बऱ्यापैकी कमी दिसत असेल आणि ह्या साईडला जर बघितलं तर ह्या साईडला पूर्ण गच्च भरलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय नियोजन करायचं आहे काय नाही आणि सेटिंगला पण इफेक्ट होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. तर सीताफळाचं सेटिंग म्हणजे तुरळक सेटिंग होतं आणि त्यात आपण तणनाशक जर घेतलं तर फुलगळ होती, सेटिंग झालेलं फळ गळतं. तर त्या पिरियडला आपल्याला काय नियोजन करायचं काय नाही. आता आपली 10 वर्षाची बाग आहे, 10 वर्षाच्या कालावधीत आपण कधीही सेटिंग पिरियडला आपण तणनाशक घेतलेलं नाही, त्यामुळेच माझं उत्पन्न आणि खर्च कमी होतो आणि उत्पन्न जास्त निघतं. तर हे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ते थोडं लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्यातच आपल्याला फायदा होणार आहे. तणनाशक म्हटलं की 100% प्रॉब्लेम येणार आणि 100% तुमचं सेटिंग कमी होणार आणि उत्पन्न कमी निघणार आणि जमीन खराब होणार, हे तणनाशकाचं कार्यच आहे. तर थोडं लक्षात घ्या, तणनाशक मारू नका, त्यासाठी आपल्याला थोडा पैसा जाईल, पण काय करायचं. तर ह्यात जर बघितलं तर हे 5 ते 6 दिवस झाला आपण ब्रश कटर मारलेला आणि पूर्ण गवत कमी झालेलं आहे. आता काय शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय होतो, तर ब्रश कटर मारल्यानंतर नंतर गवत फुटतं. तर इथं बघितलं तर हे गवत जे दिसतंय तुम्हाला ते पूर्ण छोटं गवत होतं. ज्या टायमिंगला आपण ब्रश कटर मारला त्या टायमिंगला आपल्याला ही छोटं गवत होतं, ह्या पद्धतीने गवत होतं. तर आता हे गवत मोठं झालेलं आहे आणि जे मोठं गवत होतं त्याचं आपण ब्रश कटर मारलेला तर ते गवत हे दिसतंय का, तर ते पूर्ण वाळून गेलेले, मुळी त्याची वाळून गेलेली आणि ते फुटणार नाही. आता इथं जर बघितलं तर तुम्हाला छोटे छोटे दिसत असेल, तर ब्रश कटर जरी मारला तरी गवत फुटत नाही, ही काळजी घ्यायची. आणि झालं तर इकडे बघा, इकडे आता ब्रश कटर मारायचं चालू आहे. तिकडं ब्रश कटर थोडक्यात दाखवतो तुम्हाला, बऱ्याच शेतकऱ्यांना मिळत नाही. तर काय प्रॉब्लेम असेल, ज्या एरियात मिळत नसेल कॉन्टॅक्ट करा मला आणि मी तुम्हाला घेऊन देतो पार्सलने, कुरिअरने वगैरे. तुम्ही जरी इथं आला आमच्या इथं तरी तुम्हाला पोच करून देईल मी. तर हे बघा, हे असं ब्रश कटर आहे, ही वादी. तर ही जे दोऱ्या आहेत ते ह्या दोऱ्याने कट होतं. तर तुम्हाला चालू करून दाखवतो कसं ब्रश कटरने कट करायचं आणि कसं पुढचं नियोजन करायचं. आता आपले सेटिंग जे आहे ते सेटिंग तुरळक तुरळक आपल्याला दिसायला लागलेलं आहे. 20 मेच्या आसपासचं पाणी आपलं, तर इथं असं थोडं थोडं सेटिंग दिसायला लागलेलं आहे, कुठं तर सेटिंग होतं आहे. आणि कळी गळण्याची पण क्षमता जास्त आहे, कारण की कळी ही सीताफळाची गळते. आता कळी माझ्या बागेला लागताना लागलेली 5 ते 6 हजार कळी लागलेली, तर आता तेवढी सेटिंग होत नाही. आता इथं जर बघितलं तर कळी भरपूर आहे, कळी जर तुम्ही बघितलं तर कळी भरपूर आहे. वर दुसऱ्या तिसऱ्या 3 टप्प्यात कळी निघले. सीताफळीला तुम्ही 3 टप्प्यात कधी कळी निघलेली बघितली आहे का नाही काय माहिती नाही, पण बघा इथे एक पहिल्या टप्प्यातली कळी, दुसऱ्या टप्प्यातली इथे, तुम्हाला दिसत असेल, एक मिनिट. हां, हे दुसऱ्या टप्प्यातली आणि तिसऱ्या टप्प्यातली ही जी तुम्हाला छोटी छोटी दिसते ही तिसऱ्या टप्प्यातली कळी. तर तीन टप्प्यात आपल्या बागेला कळी निघलेली आणि टोटल कळी जर बघितली तर भरपूर आणि स्ट्रोक चांगला आहे. तर अशी कळी आपल्या बागेला. आणि तण नियोजन कसं करायचं आहे, तणनाशक जर मारायचं असेल तर तणनाशक मारताना आपल्याला त्यातनी पण तुम्हाला सांगतो, मग शक्यतो मारू नका. मारायचं जर असेल पावसाचाही अंदाज घेऊन जरी मारला तरी चालतंय, पण थोडं टाळा तणनाशक मारायचं. तर स्वीप पॉवर चालतंय, ग्रामोझोन चालतंय, नंतर BSF कंपनीचं बास्टा चालतंय. तर त्याचं प्रमाण, स्वीप पॉवरचं प्रमाण एक लिटरला 5 ते 6 मिली घ्या आणि त्यात मीठ टाका. मीठ साधारणतः एक बॅलरला 200 लिटरला साधारणतः 3 ते 4 किलो मीठ टाका, जेणेकरून पूर्ण गवत मरून जाईल. आणि दुसरी बास्टा जर घ्यायचं म्हणलं तर त्याचं 5 ते 6 मिलीचं लिटरला प्रमाण आहे, त्यात पण मीठ टाका. ग्रामोझोन वापरलं दोन्ही औषधात तरी चालतंय. तर छोटं गवत लवकर मरल आणि मोठं गवत आहे ते हळूहळू मरून जाईल. तर ते चालू करून दाखवतो तुम्हाला कसं काय कट होते काय ते दाखवतो. तर बघा, हे ब्रश कटर मारताना सेफ्टी पण गरजेची आहे. तर सेफ्टी काय घ्यायची आपल्याला, वर जर बघितलं तर काचाचं मास्क लावलेलं आहे, टोपी घातलेली आणि फुल बाह्याचे शर्ट, फुल पॅन्ट घाला, पायात बूट घाला, जेणेकरून जे दगड जे छोटे छोटे आहेत ते लागणार नाही, याची काळजी घ्या. तर बघा आता कसं कसं लावायचं काय थोडक्यात तुम्हाला सांगतो. याची तर माहिती शेतकरी म्हणल्यास सगळ्यांना माहितीच असणार आहे, त्यात काय सांगायची एवढं गरज नाही. पण थोडं लक्ष देऊन मारा, थोडं दगडी पण लागतात, थोडं मागं सरून व्यवस्थित भरपूर असतं, त्याच्यामुळं गवत भरपूर कट होतं. तर त्या पद्धतीने गवत आता किती मोठं गवत आहे, फक्त ड्रिप साईडला घ्या, जेणेकरून ड्रिपला काय प्रॉब्लेम येणार नाही, कट होणार नाही. पूर्ण बुडापर्यंत खुरपल्यासारखं निघून जाते. आता इथं जर बघायचं म्हटलं तर पूर्ण गवत तुटून गेलेलं आहे. हे जे गवत दिसतंय तुम्हाला ते पूर्ण तुटलेलं आहे. हे बघा केवढं मोठं गवत आहे, सगळं तुटून गेलेलं आहे. तर ह्या पद्धतीने मारा, सीताफळ सेटिंग व्हायला काहीच अडचण नाही. सीताफळ का परवडत नाही हे नक्की कळेल तुम्हाला. तर तुम्ही जर तणनाशक मारलं तर तुम्हाला 100% सीताफळ फेल जाणार आहे आणि शेती करा, तुम्हाला 100% परवडत.